मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची अधिकृत घोषणा. पनवेलमध्ये भाजपतर्फे जल्लोष. मुख्यमंत्री आणि विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची एकमताने निवड झाली आहे. त्याबद्दल पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, तालुकाध्यक्ष अरुण शेठ भगत, शहराध्यक्ष अनिल भगत, विधानसभा संयोजक आणि जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आनंदोत्सव साजरा केला. ढोल ताशा, फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी एकमेकांना मिठाई भरवत जल्लोष केला. पक्षाच्या कोअर कमिटीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस यांची विधिमंडळाचा नेता म्हणून निवड करण्यात आली आहे. गुरुवारी चार डिसेंबरला देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहेत. आझाद मैदानावर भव्य समारंभात त्यांचा शपथविधी सोहळाही पार पडणार आहे. मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीनंतर राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस काम पाहतील. फडणवीस यांच्या रूपाने राज्याला पुन्हा एक सक्षम मुख्यमंत्री मिळणार असल्याने भाजपने पनवेलमध्ये जल्लोष केला. Bureau report, Kokansandhya news, Panvel.